त्यापेक्षा वेगळं तुमच्याकडे काय आहे का?
वेगळं आज शिवसेनेने मुंबईमध्ये वेगवेगळे मोर्चे आंदोलन
करायचंय का?
नाशिकमध्ये उद्या शिबिर जे सुरू होत आहे सकाळी, त्याची तयारी पूर्ण झाली. आज संध्याकाळी नाशिक शहरातून आपली एक बाईक रॅली निघते. सूर्यवंशी बरोबर ना? हो. विलास, आज संध्याकाळी आपण शिवसेनेची एक वातावरण निर्मिती, पूर्वतयारी, साधारण एक महत्त्वाच्या रस्त्यावरून एक बाईक रॅली निघेल, मशाली, भगवे झेंडे. आणि उद्या सकाळी साडेनऊ वाजता शिबिराला सुरुवात. आदित्य ठाकरे आज रात्रीच येत आहेत आणि माननीय उद्धव ठाकरे उद्या दुपारपर्यंत पोहोचतील. बाकी सगळे आज संध्याकाळपासून जे आमचे प्रमुख वक्ते, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आज संध्याकाळी यायला सुरुवात होईल. तो माझा आपल्या सगळ्यांना आमंत्रण आहे. आपल्या सहकार्याशिवाय शिबिरातले आमचे महनीय विचार हे महाराष्ट्रात पोचणार नाहीत. बोला.
कार्यक्रमाचं आकर्षण तुम्ही जे सांगितलं,
ए आयद्वारे भाषण त्यांचं होणार आहे.
आम्ही एक प्रयोग करतो नेहमी की आज बाळासाहेब जर आपल्यामध्ये हयात असते तर त्यांनी एखाद्या विषयावरती काय भाष्य केलं असतं. आम्ही हा प्रयोग मुंबईतल्या शिबिरात केला आणि तो फार लोकांपर्यंत लोकप्रिय झाला. नाशिकलाही हा प्रयोग करण्याचं आमचं काम चालू आहे. त्याच्यावरती त्याला तांत्रिक फार बाबी असतात. ए आय वगैरे असं म्हणत नाही मी. ए आय फार पुढली गोष्ट आहे आणि ए आयचा कृत्रिमपणा लोकांना लगेच कळतो कळतो. त्यामुळे पाहू उद्या किती त्याला आम्हाला आम्ही यशस्वी होतोय ते.
साहेब, बीड सायबर पोलीसमधले निलंबित पोलीस उपनिरीक्षक कासले त्यांनी आरोप केला की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी गुप्त बैठका माझ्याबरोबर घेऊन वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्लॅन आखला होता, असं त्यांनी आरोप केला.
नाही, त्यांचं असंही म्हणणं आहे की त्या संदर्भातली मी पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली आहे. ते जे निलंबित अधिकारी आहेत त्यांचं असंही स्टेटमेंट आहे की हे जे तुम्ही सांगताय की मला एन्काउंटर करण्याच्या सूचना होत्या, म्हणजे फेक एन्काउंटर्स या महाराष्ट्रात अलीकडच्या काळात किंवा देशात घडलेल्या आहेत, त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे. पण याची चौकशी होणं गरजेचं आहे. आणि जर हे निलंबित अधिकारी सांगत असतील की मी अशा प्रकारची नोंद अमुक अमुक पोलीस स्टेशनच्या डायरीत केलेली आहे, तर ते अधिक गंभीर आहे.
जर अशा प्रकारची नोंद पोलीस डायरीत केली असेल तर त्याच्यावरती तेव्हाच ॲक्शन का झाली नाही? म्हणजे वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडे असतील, या सगळ्यांचे म्हणजे वाल्मिक कराडचं काम संपल्यावर त्याला मारायचं असं एक प्लान दिसत आहे मला. आणि ते कोण याच्या मागे होते हे लोकांसमोर यायला पाहिजे.
लाडक्या बहिणींचे जे पंधराशे रुपये आहेत ते बंद करून आता पाचशे रुपयेच देणार आहेत. नमो शेतकरी निधी म्हणून जो एक नवीन कार्यक्रम आहे त्या अंतर्गत फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहेत. आठ लाख महिलांना अशा पद्धतीनं हे पैसे दिले जाणार आहेत.
त्याच्यावरती आता लाडक्या बहिणींनीच प्रश्न विचारले पाहिजेत. ज्या लाडक्या बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशेवरती आलेली आहे, उद्या ती शून्यवरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. कर्मचाऱ्यांचे पगार द्यायलाही पैसे नाहीत. देवेंद्र फडणवीस यांनी किती मोठ्या वल्गना कराव्यात, आव आणावा, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडली, पूर्णपणे बेशिस्त, आर्थिक बेशिस्त आणि आर्थिक अराजक अशा या खाईमध्ये हे राज्य सापडलेलं आहे. मिस्टर अजित पवार हे जरी बोलत नसले तरी त्यांनासुद्धा त्या चिंतेने ग्रासलेलं आहे. अमित शहा यांच्याकडे तक्रार केली, कोणी केली? एकनाथ शिंदे यांनी, की अजित पवार आमच्या फायली आणि आम्हाला निधी दे, आमच्या फायली मंजूर करत नाही आणि आम्हाला निधी देत नाही. आम्हाला म्हणजे कोणाला? आम्हाला निधी देत नाहीत म्हणजे कोणाला? हा प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो. म्हणजे तुमचे जे पाच पंचवीस आमदार आहेत, हा गद्दार, ते फक्त निधी आणि पैशाच्या ताकदीवर तुमच्याबरोबर राहिले, त्यांना या राज्याची तिजोरी लुटण्याचा परवान परवानगी तुम्हाला हवी आहे का? अमित शहाने याच्यावरती एकनाथ शिंदेला काय उत्तर दिलं हे माझ्याकडे आहे. काय म्हणाले ते जर लोकांसमोर आलं तर मला असं वाटतं की या राज्याचं चित्र स्पष्ट होईल.
काय म्हणाल सर?
काय म्हणाले?
की जेव्हा अशा प्रकारे आम्हालाच निधी मिळत नाही, आम्हाला निधी मिळत नाही हे जेव्हा त्यांनी टुमणं लावलं तेव्हा अमित शहाने जे दिलेलं उत्तर आहे ते फार महत्त्वाचं आहे.
नाही, नाही,
उत्तर उत्तर
देऊ ना, घेऊ ना, सांगू. मी यापूर्वी सुद्धा त्या दोघांमधला जो संवाद होता तुम्ही पाहिला असेल, पुण्यात पहाटे झालं, तुम्ही दिलेलं आहे आणि तो तसाच्या तसा खरा ठरला, त्या तो त्याचा कोणी इन्कार केला नाही.
तुम्हाला सांगतो कोण मग? अमित शहा सांगतात की एकनाथ शिंदे सांगतो, दोघांमधलंच बोलणं तुम्हाला नेमकं सांगतो कोण?
सोर्स कोण आहेत म्हणजे सोर्स?
माझं नाव संजय राऊत आहे आणि हा संजय महाभारतात सुद्धा होता, जो सगळं चित्र डोळ्यात आणि कानात साठवून. तर आम्हाला सुद्धा, आमचे सुद्धा लोक आहेत ना, आणि ते महत्वाचेच लोक आहेत आणि ती उत्तर फार इंटरेस्टिंग आहे.
तुम्ही ते ट्विट केलं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, नेमकं काय ट्विट केलंय काल, तीन नंबर शिंदेना दिलाय.
आ आ एक कार्टून आहे ना ते, लोक आपापल्या पद्धतीनं आपल्या भूमिका मांडत असतात. एका व्यंगचित्रकारांनी ती भूमिका मांडली तीच माझ्या मनामध्ये होती. बोला तर तुम्ही ते तुम्ही
अंबादास
गेल्या काही काही दिवसांपासून
अमित शहानी दिलेलं उत्तर आहे किंवा अमित शहानी जी त्यांची समजूत काढलेली आहे त्यांच्या पद्धतीनं, तर तुम्ही पत्रकार म्हणून ते माहिती घ्यायचा प्रयत्न करा किंवा एक दिवस तुम्हाला भाजपच्या गोटातूनच समजेल
साहेब, अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यात वाद विकोपाला गेल्याचं चित्र आहे.
असं वृत्तपत्रामध्ये मी वाचलं. उद्या हे दोन्ही प्रमुख आमचे सहकारी नाशिकमध्ये उद्या पोचत आहेत आणि माननीय उद्धव साहेब सुद्धा येत आहेत.
तिथेच ते कंप्लेंट करणार आहेत चंद्रकांत खैरे दानवेंची.
नाही, मला माहीत नाही, काल माझं चंद्रकांत खैरेंशी चर्चा झाली, त्यांचं मला फोन होता नाशिकला येण्यासंदर्भात आणि त्यांनी काही गोष्टी माझ्या कानावर घातल्या आणि त्यांनी उद्धवजींच्या कानावर घातल्या.
तर
पण उद्या आता असं आहे की या पक्षांतर्गत काही जर गोष्टी असतील आणि त्या वृत्तपत्रातून दिसत आहेत तर आम्ही आमचे पक्षप्रमुख जे आहेत ते सक्षम आहेत.
कालचा तुमचा Saamana तला अग्रलेख जो होता, कालचा Saamana चा जो, त्याच्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी टीका केली आहे तुमच्यावरती की संजय राऊतांचं किंवा Saamana तलं सध्याचं जे लिखाण आहे ते उद्धव ठाकरेंना राजकीयदृष्ट्या संपवण्याचा डाव आहे का?
पण याचमुळे लोकसभेला फटका बसला.
आजचा पण त्यांनी अग्रलेख वाचायला पाहिजे. त्यांनी कालचा ते अजून ते बहात्तर तास मागे आहेत जीवनात त्यांच्या, त्यांनी आजचा अग्रलेख वाचायला पाहिजे. खरं म्हणजे कालचा अग्रलेख तर महात्मा फुल्यांवरती होता, आपण पाहिला असेल. आता महात्मा फुल्यांविषयी बावनकुळ्यांना एवढी तिडीक का असावी डोक्यात? महात्मा फुल्यांचा विचार मी Saamanaमध्ये मांडलेला आहे आणि महात्मा फुले यांचा जो चित्रपट सेन्सॉरनं अडवून ठेवलेला आहे कारण नसताना, या महाराष्ट्रात फुल्यांचा विचार जर अडवून ठेवला जात असेल तर नक्कीच आम्ही फडणवीसांना प्रश्न विचारणार. ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. फुले, आंबेडकर, शाहू यांच्या विचारांवर जर तुम्ही बंदी आणत असाल, मी वारंवार तेच सांगतो, फुले, शाहू, आंबेडकर हा जो महाराष्ट्र पुरोगामी म्हणून म्हणतो तो फुले, शाहू आणि आंबेडकर, डॉक्टर आंबेडकर ह्यांच्यामुळेच आपण महाराष्ट्राला एक प्रोग्रेसिव्ह स्टेट म्हणतो ना. आणि तोच फुले फुले साहेबांचा विचार म्हणजे महात्मा फुल्यांचा विचार काही अतरंग लोक या समाजातले रस्त्यावरती येऊन फुल्यांच्या विचारांवर चिखलफेक करत असेल आत्तासुद्धा, तर तुम्हाला फुल्यांचं नाव घ्यायचा अधिकार नाही कोणाला. आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस आहेत.
कुठल्या तरी एका ब्राह्मण संघटनेनं विरोध करून काही गोंधळ निर्माण केलेला आहे. फडणवीसांना स्वतः ब्राह्मण असल्याचा गर्व असतो, नेहमी सांगतात, होय मी ब्राह्मण असल्याचा मला गर्व आहे. आणि ब्राह्मण समाज त्यांच्या ऐकण्यातला आहे. मी सगळ्या ब्राह्मणांविषयी म्हणत नाहीये, काही संघटना आहेत. फडणवीसांनी त्यांना तंबी द्यायला पाहिजे, इतर समाजाला देतात ना, तंबी द्यायला पाहिजे. फुलांचा विचार कुठे अडवताय? तुमचं जर काय म्हणणं असेल तुम्ही वेगळा सिनेमा सिनेमा काढा, आम्ही त्याला विरोध करणार नाही. तुम्ही वेगळा सिनेमा काढा. आमचं कोणाला कोणाविषयी म्हणणं नाही, पण महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हां, शाहू महाराज यांचे विचार या महाराष्ट्राच्या मातीत मनात रुजलेले आहेत. देशामध्ये म्हणून आम्हाला सन्मान आणि मान आहे, प्रतिष्ठा अजूनही. ती मोदींच्या विचारामुळे नाही किंवा संघाच्या विचारामुळे नाही आहे, ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारामुळे हा महाराष्ट्र मोठा झालेला आहे. तर हे फडणवीसांनाच आम्ही प्रश्न विचारणार. म्हणून हा जो वाद आहे महाराष्ट्रात तो मी असं मानतो की फुले विरुद्ध फडणवीस आहे.
साहेब, दीनानाथ मंगेशकरचा जो अहवाल आहे,
साहेब, अ, सिंधुदुर्गमध्ये एक घटना घडलेली आहे की वैभव नायकांनी देखील
ती वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर आहे. तुम्ही ते पहा. आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय उद्धव साहेबांशी, आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करावा लागेल. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक अर्ध्या तासाभरात माझ्याकडे माहिती येते.
सत्ताधारी आमदार आणि यांचा अ, त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईकांनी म्हटलेलं.
बघा, वैभव नाईक हे तिथे दहा वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, खुनाखुनी आहे, त्या खुनाखुनीशी आणि हिंसाचाराशी वैभव नाईक सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस खून झालेले आहेत, त्याच्यामध्ये नऊ खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत, अत्यंत निर्घृणपणे मारलेले आहेत. आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे. आणि ह्यांचा आका कोण आहे ह्याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे.
साहेब
नागपूरमध्ये शिक्षण घोटाळा झालाय.
ए थांब ना प्रवीण, एक मिनिट.
हा, पुढे
साहेब अ, तुम्हाला सत्तेमध्ये जायचं आहे असं चंद्रकांत पाटील परत
आम्हाला सत्तेमध्ये ह्यांच्याबरोबर अजिबात जायचं नाही, बरं का.
हम्म.
हे जे कोण आहेत म्हणताय ना चंद्रकांत दादा, तुम्ही तुमच्या खुर्च्या टिकवा बघा, तुम्ही कसे जिंकून आलेला आहात.
चंद्रकांत दादा. हो.
ही मोदींची बहीण जी आहे तुळशीबाई, तिला विचारा.
हम्म, हम्म.
कमळाबाईंनं तुळशीबाईशी चर्चा करावी, तुळशी गॅबार्डशी. तिने परवा सांगितलंय ना मोदी कसे जिंकून आले ते. ई व्ही एम हॅक करून, ई व्ही एम हायजॅक करून आणि ई व्ही एमच्या माध्यमातून निकाल फिरवून जिथे ई व्ही एमचं पद्धतीनं निवडणूक होते तिथे हे लोक या पद्धतीनं जिंकून आले. यांना कोणीही मतदान केलेलं नाही, चंद्रकांत पाटलांना तर अजिबात नाही.
हम्म.
बरोबर आहे. ई व्ही एम हॅक करून, हायजॅक करून आणि ई व्ही एमच्या माध्यमातून निकाल फिरवून मतदार यादीत घोटाळेकृत जिंकून आलेल्या माणसांनी दुसऱ्यांकडे बोट दाखवू नये.
हम्म. पण तुम्ही सध्याच्या सत्ताधारी पक्षासोबत जर नाही गेलात तर महापालिकेला मुंबईत सगळी तुम्हाला उमेदवार मिळणार नाही.
ते आमचं आम्ही पाहू ना. आमच्याकडे उमेदवार तरी आहेत, तुमच्याकडे ते तरी आहे का? तुमच्याकडे फक्त ई व्ही एम आहे ना, बाकी काय आहे?
हम्म.
तुमच्याकडे फक्त ई व्ही एम आणि पैसा आहे. आणि जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत ही तुमच्या आसपासची भूतं तुमच्या भोवती नाचत राहतील.
महाराष्ट्रातल्या पाचशे ऐंशी अपात्र शिक्षकांच्या अ, भरती जे आहे ते रद्द होणार आहे.
मग याच्यावरती मी काय बोलू, आम्ही काय बोलू? शिक्षक येतील रस्त्यावर, त्यांनीच त्यांना मतदान केलं असेल असं म्हणतात ना. आम्हाला शिक्षकांनी मतदान केलंय, आम्हाला बहिणींनी मतदान केलंय, आम्हाला शेतकऱ्यांनी मतदान केलंय, आणि त्यांचं आता गळे कापण्याचं काम सुरू आहे. चला, thank you.
साहेब,
मुंबईमध्ये आज शिवसेनेची आंदोलनं होणार आहेत पाणी आणि रस्त्याच्या समस्येवर.
होय होय.
आणि राज्यात पाण्याचा प्रश्न गंभीर आहे सगळीकडे.
खरं म्हणजे आम्ही मुंबईमध्ये आंदोलनं विभागवार सुरू केलेली आहेत आणि महापालिकेच्या कार्यालयावरती हंडे मोर्चे जाणार आहेत, रिकामे हंडे.
हो.
देशाच्या राजधानीमध्ये पाण्याची जी तीव्र टंचाई आहे, टँकरने पाणी देव द्यावं लागतं, हे मुंबईमध्ये आतापर्यंत ही वेळ कधी आली नव्हती, कारण महापालिका अस्तित्वात नाही. निर्णय घ्यायला साडेतीन वर्षापासून महापालिका चौदा महानगरपालिका, त्यात नाशिकसुद्धा आहे, अस्तित्वात नाहीत का तुम्ही महा हे सगळे प्रश्न महापालिकेच्या माध्यमातून सोडवायचे असतात. नियोजन नाही, शिस्त नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये महापालिकांचा चौदा महानगरपालिकांचा कारभार आहे आणि त्या प्रशासनाच्या माध्यमातून महानगरपालिका आणि त्या शहरांची प्रचंड लूट सुरू आहे. हां, नागरी सुविधांच्या नावानं बोंब आहे, त्यात पाण्याचा प्रश्न आहे, नाशिकला पाण्याचा प्रश्न आहे मोठ्या प्रमाणात. आता इथं सुद्धा मला वाटतं पाणी पुरवणा पुरवण्याचं ठेकेदारी म्हणजे खाजगीकरणच सुरू आहे, होणार आहे. हे काहीतरी याच्यामध्ये डाव दिसतो. कृत्रिम पाणी टंचाई निर्माण करायची आणि ही अख्ख्या राज्यभरात टँकर असेल, टँकर माफियांना मदत करायची आणि पाणी वाटपसुद्धा हे आपल्या आपल्या लोकांना ठेकेदारी पद्धतीनं द्यायचं, ही अत्यंत गंभीर समस्या आहे. त्याच्यामुळे शिवसेनेनं मुंबईतून हा पाण्याचा आक्रोश मोर्चा सुरू केला.
साहेब, मुख्यमंत्र्यांचे
शक्तीपीठ महामार्गाला शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणारे संजय घाडगे जे आहेत ते आज भाजपत प्रवेश करतात. पूर्वी शिवसेनेत होते.